नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर एकदम छान अशी उपवासाची कुरडई बनवणार आहे. तर बघू शकता, तर एक वाटी भगर घेतलेला आहे इथं. तर याला वरई पण म्हणतात, तर आमच्या इकडं याला भगर म्हणतात. तर मी धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. तर आता धुवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये रेळून घ्यायचे, कारण बुडामध्ये खडे असतात, तर ती खडे ओळखू पण येत नाहीत, एकदम असे पांढरट खडे असतात आणि लालसर. तर अशा पद्धतीचं रेळून घेतलेलं आहे. बुडात थोडेसे खडे राहिलेत, तर हे आता बाजूला टाकून देणार आहे. अशा पद्धतीनं चाळणीमध्येच पांगवून ठेवायचे आणि पूर्ण पाणी नितळू द्यायचे, एकदम कोरडफट होईपर्यंत असंच ठेवायचे. तर 2 तासानंतर मी भगर असं चाळणीत काढलेलं आहे. भगर सुरुवातीला भिजत घातलेलं होतं 2 तास, यानंतर एकदम छान असं हडकलेलं आहे आणि एकदम बारीक असं भाकरीच्या पिठासारखं पीठ करून घ्यायचं. तर बघू शकता एकदम बारीक पीठ तयार झालेलं आहे. तर याच पिठाच्या भाकरी पण बनवता येतात. आणि आता मी कुरवड्यासाठी पाणी टाकून भिजत घालणार आहे. तर 1 गिलास पाणी टाकलेलं आहे इथं. तर चमच्यानं खालची बाजू कोरडी राहण्याची शक्यता असते पिठाची, यामुळे एक जीव करून घ्यायचे चमच्यानं अशा पद्धतीनं. तर ही कुरवडी एकदम चवदार लागते, आंबूस लागते गव्हाच्या कुरवडीसारखी. तर आता मी रात्रभर भिजत घातलं होतं हे पीठ. तर आता सकाळी मी सर्व वरचं पाणी काढून घेणार आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचे. आता हे पीठ एकदम गव्हाच्या चिकीसारखं झालेलं आहे, बघू शकता. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर आता या ज्या वाटीनं भगर घेतलेलं आहे त्याच वाटीनं मी 4 वाट्या पाणी या कढईमध्ये टाकणार आहे. तर इथं 4 वाट्या पाणी उकळून घेतलेलं आहे. तर आता बाजूला काढून ठेवायचे, पाणी कधी पण शिल्लक असावं. आणि 2.5 वाट्या पाणी मी बाजूला काढलेलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचे आणि आणखीन एक अर्धी वाटी मी बाजूला पाणी काढून ठेवणार आहे, कारण कधी कधी कुरवड्याचं चीक पातळ होऊ शकतो. तर मी आता इथं 1.5 वाटी पाणी ठेवलेलं आहे आणि 3 वाट्या पाणी बाजूला काढलेलं आहे. तर आता 1.5 वाटी पाण्यामध्येच मी आता ही चीक तयार करून घेणार आहे कुरडईचा. तर ही उपवासाची कुरडई एकदम चवदार आणि टेस्टी लागते आणि ओळखू पण येणार नाही गव्हाची आहे का भगराची आहे ती, चवीला तर एकदम छान लागते. तर मध्यम गॅसवर बेलण्याने हाटून घ्यायचे.
तर एकदम छान असा चीक तयार झालेला आहे. तर बघू शकता मुलायम आणि एकदम गाठ पण आली, एकही अशी गुठळी झालेली नाही आणि एकदम छान असा चीक तयार झालेला आहे. आता सर्व चीक एकजीव करून घ्यायचा आणि याच्यावर झाकून ठेवायचे. तर 10 मिनटं असंच मी झाकण ठेवणार आहे. तर तोपर्यंत इकडं मी शेवग्याला तूप लावून घेणार आहे. तर आता इकडे एकदम छान असा चीक शिजून तयार झालेला आहे, बघू शकता. आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कुरवडी घालायला घ्यायची आहे. बघू शकता एकदम छान असा चीक तयार झालेला आहे. आता एकदा चमच्याने एकजीव करून घ्यायचे आणि शेवग्यामध्ये भरून घ्यायचे. तर एकदम पांढरा शुभ्र आणि गव्हाच्या चिकासारखा एकदम छान चीक तयार झाला आहे. तर सर्व चीक मी याच्यामध्ये भरून घेतलेला आहे शेवग्यामध्ये. तर मी सावलीलाच सुरुवातीला कुरड्या घालून घेणार आहे. थोडासा शेवगा गरम आहे त्याच्यामुळं थोडंसं घालताना पोळत आहे. तर बघू शकता एकदम छान अशी कुरडी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कुरड्या तयार करून घेणार आहे आणि यानंतर मी उन्हाला वाळत घालणार आहे. सर्व कुरड्या मी सावलीलाच घातलेल्या आहेत, बघू शकता. तर आता याला 2 दिवस वाळत घालायचे आणि नंतर तुम्हाला 2 दिवसानंतर दाखवत आहे. तर एकदम छान अशी कुरडई तयार झालेली आहे. गॅसवर तेल गरम झालेलं आहे कढईमध्ये. तर आता मी एक कुरवडी तळून दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम गव्हाच्या कुरवडीसारखी दिसत आहे आणि खायला पण एकदम छान आणि चवदार लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.